समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आरोग्य क्षेत्रात डॉक्टरांनी आपल्या दवाखान्यात येणाऱ्या प्रत्येक रुग्णाचा विश्वास संपादन करणं ही महत्त्वाची बाब आहे, असं मत कोकण विभागाचे निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख यांनी केलं आहे. खडाव तालुक्यातील वडूज येथील डॉक्टर काळे यांच्या गुरुदत्त क्लिनिक पेन रिलीफ सेंटरच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. श्री देशमुख म्हणाले की एखाद्या डॉक्टरांच्याकडे गेलं की खात्रीशीर आराम मिळतो अशी जनमानसात चर्चा झाली की ते डॉक्टर हमखास यशस्वी होतात. यावेळी त्यांनी डॉक्टरांनी प्रत्येक रुग्णांचा बारकाईने अभ्यास करून ट्रीटमेंट करण्याचं आवाहन केलं आहे. याप्रसंगी doctor Rahul Patil, Patil hospital Tembhurni, doctor Sachin Salunke, Jayashree hospital Vaduj, doctor Sandesh Galande, Spandan multispeciality hospital Vaduj, doctor Ravindra Hirve, Dhangar Samaj महासंघाचे श्री प्रवीण काकडे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, अण्णासाहेब काकडे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, प्राध्यापक बंडा गोडसे, ज्येष्ठ नेते विश्वासराव काळे यांची भाषणे झाली. डॉक्टर ऋषिकेश काळे यांनी स्वागत केले. डॉक्टर महेश माने यांनी प्रास्ताविक केले. ॲडव्होकेट सोमनाथ सागर, प्रताप काळे पाटील यांनी आभार मानले. कार्यक्रमास doctor Vivekanand Mane, doctor Priyanka Mane, doctor Santosh More, doctor Praveen Kumar Palve, doctor Sagar Khade, doctor Somnath Kale, doctor Viraj Jagdale, doctor Avadhoot Chavan, doctor Vijay Pol, doctor N B Bansode, doctor Prashant Godse, doctor Satyajit Deshmukh, doctor Sagar Gorad, doctor Shivaji Kale, doctor Prashant Varude, doctor Pooja Patil, Kuldeep Patil Tembhurni, Baburao Kokare, Ramchandra Walekar, Sanjayrao Kale, Hanumant Sajgane, Prakash Shinde, Shrikant Kale, Vijaykumar Shinde, Dhananjay Kshirsagar, Vikas Kale Patil, Pratik Kale Patil, Ganesh Kale Patil, Pritam Pawar Sheth, Rajendra Waware sir, Shri Bhokare, T K Devkar, Prathamesh Kale, Gajanan Kale, Bagal Guruji, Ram Yadav, Vikas Kharade, Pravin Kharade, Babasaheb Shinde, Avadhoot Khadke, Gulab Devkule, Samarth Barkade, Vijaykumar Kale, Hanumant Kale, Sandeep Waghmode, Viraj Kale, Pranav Kale, Rahul Pathak तसेच काळे, जानकर, सजगणे, करे, विठ्ठलनगर आणि माधवनगर, कर्मवीर नगरमधील ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान श्री प्रताप सीताराम काळे पाटील आणि सौ जनाबाई प्रताप काळे पाटील यांनी हलाखीच्या परिस्थितीवर मात करून आपली दोन्हीही मुले उच्च शिक्षित बनवली. एक मुलगा ॲडव्होकेट सोमनाथ सागर यांना वकील तर दुसरा मुलगा ऋषिकेश यास डॉक्टर बनवले. दोन्ही मुले संस्कारिक आणि समाजाभिमुख झाल्यानं आई वडिलांच्या कष्टाचं चीज झालं. तसेच ॲडव्होकेट सोमनाथ सागर यांची पत्नी शीतल ही फार्मासिस्ट आहे. तसेच डॉक्टर ऋषिकेश यांची पत्नी डॉक्टर प्राजक्ता या देखील डॉक्टर आहेत. कमी शिक्षण असलेल्या आईवडिलांनी मुले आणि सुना उच्च शिक्षित केल्यानं अनेक मान्यवरांनी काळे परिवाराचं कौतुक केलंय.
वडूज आणि परिसरात मिळावी यासाठी काळे कुटुंबियाने पुढाकार घेतला. वडूजला अलीकडच्या काळामध्ये अनेक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आलेले आहेत आणि चांगली वैद्यकीय सेवा या परिसरामध्ये उपलब्ध होते. पण ही सेवा उपलब्ध होत असताना प्रत्येक रुग्ण आहे तो रुग्ण अतिशय विश्वासाने येत असतो आणि डॉक्टरांच्यावर विश्वास ठेवून तो आपले लवकर त्या जो काही रोग आहे किंवा जी काही व्याधी आहे त्यातनं बरं व्हावं अशी अपेक्षा करत असतो.
मला आठवतंय, आम्ही लहान असताना डॉक्टर भोसले आमच्याकडं गोंदवलेला होते आणि डॉक्टर भोसले कलेडोनचे होते. जवळपास पंधरा वीस वर्ष त्या ठिकाणी होते. आणि डॉक्टर भोसले यांनी पाहिलं किंवा त्यांनी नुसतं ट्रीटमेंट दिली आणि त्यांनी सांगितलं की गोळी खा, तर लोक आपोआप बरी व्हायची. म्हणजे एवढं त्यांच्यावरती लोकांचा प्रचंड विश्वास होता. डॉक्टर भोसले यांनी दिलेलं आहे म्हणजे आपलं बरं होणार असं पॉझिटिव्हली लोक घरी जायचे आणि त्यांच्याशिवाय कोणाकडे जायचं नाही. म्हणजे एक लोकांचा डॉक्टरांच्या वरती विश्वास असतो, तो एक सकारात्मक जो विश्वास असतो, त्या माध्यमातून शेवटी ज्या औषध उपचार करायचा आहे तो करणं आवश्यकच आहे. आणि काळाच्या ओघामध्ये त्याच्यामध्ये प्रचंड बदल होत आहे. पूर्वीच्या काळामध्ये असलेला औषध उपचार आता प्रत्येक व्यक्ती ती व्यक्ती विचारात घेऊन औषध उपचार कशा पद्धतीने करावा असं प्रदेशामध्ये आता वैद्यकीय सेवा सुरू झालेल्या आहे. वैयक्तिक माणसाला टार्गेट करून त्याचं असलेलं जिनोम किंवा त्याचं असलेलं वेग
जो रुग्ण मानसिक त्रासामध्ये आहे, शारीरिक त्रासामध्ये आहे, त्याला कमीत कमी आर्थिक झळ कशी पोहोचेल, अनावश्यक तपासण्या टाळल्या पाहिजेत, त्याला जेवढं गरजेचं आहे तेवढ्याच तपासण्या, तेवढाच औषधोपचार आणि रुग्ण कमीत कमी खर्चामध्ये पूर्णपणे कसा बरा होईल याची दक्षता प्रत्येक डॉक्टरने आपापल्या व्यवसायामध्ये घेतली पाहिजे. आणि डॉक्टर ऋषिकेश आणि डॉक्टर प्राजक्ता नक्कीच ते घेतील, कारण हा विश्वास मला आहे, कारण मी त्यांचं काम करताना पाहिलेलं आहे, ते लोक कसं काम करतात मला माहिती आहे. त्याच्यामुळे नक्कीच ही दक्षता त्यांच्याकडून घेतली जाईल अशी मी सगळ्यांना म्हणजे विश्वास देतो. त्याचप्रमाणे मला इथे शुभेच्छा देण्यासाठी बोलावलं, मान सन्मान केला, त्याबद्दल मी सर्व काळे पाटील कुटुंबियांचा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.